हाय, मी श्रद्धा, श्रद्धा Home GosSip या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ आहे थोडा वेगळा आहे. डेली
डेली ब्लॉगचा नाही आहे. आज ज्या गोष्टी मी स्टिचिंग केलेलं आहे घरी, म्हणजे घरच्या गोष्टीसाठी जे स्टिचिंग केलेलं आहे त्याच्याबद्दल आहे. तर माझ्याकडे एक शिलाई मशीन आहे. गेल्या 1-1.5 वर्ष झाले मी शिलाई मशीन घेतली आणि प्रत्येकाकडे शिलाई मशीन असते, बऱ्यापैकी प्रत्येकाच्या घरात आहे. तर मी अशा छोट्या छोट्या गोष्टी बनवते, तर त्याच गोष्टी आज मी शेअर करते. किंवा मग काही तुम्हाला जर अशा छोट्या छोट्या गोष्टी करून तुम्ही बिझनेस करायचा असेल तर ते पण तुम्ही करू शकता आरामात. तर ज्या गोष्टी मी बनवल्या आहे, म्हणजे भरपूर बनवलेल्या आहेत, थोड्या ज्या आहेत त्या मी दाखवणार, तर ते आज दाखवत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. हे एक छोटं पॅकेट, डायनिंगवर आपले चम्मच वगैरे असतात, ताटाच्या साईडला ठेवायसाठी एक पॅकेट पॉकेट असं बनवलं जाते किंवा हॉटेलमध्ये तुम्ही ऑब्झर्व केलं असेल तर हे छान दिसतं डायनिंगवर वगैरे ठेवायला. किंवा मग आपल्या एरवी पण आपण ते पॅकेट असं अटकून वगैरे पण ठेवू शकतो किचनमध्ये. तर हे एक ऑरेंज कलरचं पॉकेट बनवलेलं आहे मी, छोटीशी पिशवी म्हणूया आपण याला. हे आयपॅड ठेवायसाठी बनवलेलं, हे पण छान दिसतं. माझं असं असतं की मला बऱ्यापैकी थोडे सकाळचे कामं मी पटापट आवरून मग माझा थोडा टाईम मॅनेज करून मी ह्या गोष्टी बनवते दुपारी. तर मला आवडतं ह्या गोष्टी सगळं फॅब्रिकबद्दल काय काय नवीन नवीन बनवते. तर याच्याचबद्दल आता थोडं order घेणं पण सुरू करणार आहे, कारण की भरपूर जणांचं असं म्हणणं आहे की तू आम्हाला बनवून दे, कारण की 1-1.5 वर्षामध्ये भरपूर जणांनी बघितलं आणि ते सगळ्यांचा आग्रह आहे की आम्हाला बनवून दे, पण आत्तापर्यंत मला शक्य नव्हतं ते बनवणं. पण यापुढे आता मी अशा गोष्टी बनवून देणार आहे, कारण की मला म्हणजे आवडतं असं छोट्या छोट्या गोष्टी तयार करणं, थोड्या युनिक. म्हणजे आणखीन पण भरपूर गोष्टी आहे मी बनवलेल्या, समोर व्हिडिओमध्ये मी शेअर करणार म्हणजे पुढल्या काही दिवसामध्ये. तर अशा प्रकारे असं छोट्या छोट्या गोष्टी आपण दुपारी बनवू शकतो, म्हणजे वेळ असेल तर नक्की गृहिणींनी बनवावंच असं वाटतं मला. तर अशा प्रकारे हे एक पाऊच झालं आयपॅड ठेवायसाठी. अशा आणखी दुसरं एक पाऊच आहे ते पण मी दाखवते. तर हा जो चंची आहे, ही जी चंची आहे ही गेल्या 1-1.5 वर्षात खूप ट्रेंडमध्ये होती, म्हणजे भरपूर बायकांनी चंचा घेतल्या असेल, पण शक्यतो त्याचा यूज जे आहे कॉलेज गर्ल मुली जास्त करतात, कारण की मी ज्या मुलीला दिले आहे बनवून तर त्यांनी म्हणजे ॲज अ म्हणजे काही फंक्शन किंवा काही छोटं मोठं कॉलेजमध्ये काही ना काही चालू राहते गेट टुगेदर, तर छान त्या जीन्सला वगैरे लावून त्या जातात आणि छान दिसतं आणि बनवायला काही खूप जास्त वेळ नाही लागत, इझिली बनवून जातं.
तर मधल्या काळी खूप होतं ट्रेंड याचं, आता थोडं कमी झालं पण छान दिसतं. पण म्हणूनच मी पण घरी ज्या चिंध्या माझ्याकडे असतात फॅब्रिक, त्याचं काही उरलेल्या चिंध्यापासून ही चंची तयार केलेली मी. <laughs> तर अशी ही चंची तयार झाली आणि भरपूर अशा गोष्टी मी तयार केलेल्या आहे. तर छान वाटते, कलर कॉम्बिनेशन तुम्ही छान करा, छान वाटते. आणि वेळ असल्यावर नक्की मला वाटतं इकडे तिकडे वेळ घातल्यापेक्षा आपण छोटासा का होईना स्वतःचा बिझनेस तयार करू शकतो आपण, किंवा छोटासा म्हणजे बिझनेस नाही पण घरच्यासाठी पण आपण अशा गोष्टी आपण बनवू शकतो. हे एक पाऊच आहे बॅगमध्ये ठेवायला, यामध्ये तुम्ही Aadhaar card, I card, passport अशा गोष्टी तुम्ही ठेवू शकता यामध्ये. तर याची एक गंमतच गोष्टच झालेली आहे. हा माझा नवीन कोरा कुर्ता होता आणि त्याला खिळा लागला कुठेतरी आणि तो फाटत गेला. तर मग त्या फॅब्रिक म्हणजे त्या कुर्तीपासून असे पाऊच बनवले मी 2-3 माझ्यासाठी स्वतःसाठी. खूप छान. आणि त्यावर असं थ्रेडवर्क केलेलं आहे, हे जे दिसतं ना थ्रेडवर्क मी केलेलं आहे अशा अशा पद्धतीने. तर अशा थोड्या वेगळ्या गोष्टी असल्या ना छान वाटतात आणि मार्केटमध्ये सेमच दिसल्यापेक्षा आपण स्वतः तयार केलेला एक वेगळा आनंद असतो. मी अशा याच्यामध्ये थोडी बिझी असते, दुपारी बऱ्यापैकी असा टाईम घालवते आणि मला आवडतं म्हणजे फॅब्रिकमध्ये काही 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 असं मी थोडंफार करून घेते. मला आधी शिलाई म्हणजे बिलकुल मशीनबद्दल काहीच माहिती नव्हतं किंवा शिलाई पण नव्हती येत. मी प्रॉपर क्लास लावून शिकली शिलाई वगैरे कशी लावायची कशी मारायची, शिलाई वगैरे कशी करायची. आणि नंतर मग मी मशीन घेतली आणि मग घरासाठी ज्या गोष्टी बनवते मी वेगवेगळ्या त्या अशा प्रकारे मी बनवते. आणि त्यामध्ये माझ्या फ्रेंड सर्कलमध्ये असो किंवा आणखी माझ्या काही मैत्रिणी आहे त्यांना पण ह्या गोष्टी खूप आवडतात, काहीतरी वेगळ्या. आणि यामध्ये कसं असतं ना, आपण चांगल्या क्वालिटीचा आपण कापड यूज करू शकतो, आपण घरच्यासाठी करतो तर, आणि ते छान दिसतं, बरं दिसतं. हे एक फुलदाणी ठेवासाठी सेंटर टेबलवर ठेवू शकता तुम्ही, किंवा टी कोस्टर म्हणून यूज करू शकता, किंवा चहा कप वगैरे ठेवासाठी तुम्ही डायनिंगवर यूज करू शकतो. वेगवेगळा याचा यूज आहे. याच्यावर जे आहे जे मी गोल्डन कलरचं ब्लॅकवर ते वर्क दिसतं ते मशीनवरूनच केलेलं आहे, झिगझॅगवालं गोल्डन धाग्यामध्ये छान केलेलं आहे ते थ्रेडमध्ये. आणि बॅक साईडने याला छान असं बकरम लावलं आहे आणि वरून अस्तर लावायचं आहे याला. ते छान वाटते, म्हणजे असं तुम्ही चहाचा कप ठेवा त्याच्यावर, छोटे छोटे छान दिसतात आणि थोड्या वेगळ्या डिझाईन. म्हणजे माझ्या एका मैत्रिणीने मला जवळपास किती 12 बनवून मागितले तिने, तर आता तिला मी देणार बनवून. तर तेच मी तिला टाईम नाही सांगितला कारण की माझ्या टाईमनुसार मी तिला देणार.
तर असं छोट्या छोट्या गोष्टी आपण घरी बनवू शकतो घरच्यासाठी, छान दिसतात. तर हे आहे एक रनर, टेबल रनर आहे. यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या गोष्टी यूज करू शकता. तर याचा मी एक सेट पण डायनिंग सेट तयार करायचा आहे माझा, अर्धा म्हणजे त्या झालेला आहे तो, आणखी पूर्ण नाही झाला. छोटे छोटे काप करून हे ना छान स्टार तयार केले आहे मी. हे स्टार फुलं असे छान दिसतात, म्हणजे मला तर खूप आवडतं वेगवेगळ्या डिझाईन, म्हणजे फुलंच नाही तर वेगवेगळ्या पण डिझाईन तुम्ही करू शकता. तर हे सेंटर टेबल झालं किंवा मग तुमचं डायनिंग झालं, याच्यावर तुम्ही ठेवू शकता किंवा तुमच्याकडं पियानो वगैरे असेल त्याच्यावर कवर म्हणून पण ते छान दिसतं. आता असं छान एक सिंगल फुल जे आहे ना तुम्ही डायनिंग सेट तयार करू शकता, म्हणजे ताट ठेवासाठी छान दिसतं हे. त्याच्यावर ताट असं 6 सीटरचं तुम्ही किंवा 4 सीटरचं तुम्ही असे हे सेट तयार करू शकता. तर अशा प्रकारे वेगवेगळ्या गोष्टी मी घरी बनवते. माझा फुल ऑन टाईमपास आहे हा आणि मला खूप जाम आवडतं असा टाईमपास करायला. आणि घरात वेगवेगळ्या गोष्टी बनतात आणि छान दिसतं. आणि बऱ्याचदा होतं ना की मार्केटमध्ये सतत काही ना काही चालू राहतं, काही काही गोष्टी एवढ्या घेतल्या जाते त्याचा यूज पण नाही होत, म्हणजे फक्त बाहेर दिसतं आपल्याला छान, पण घरात आल्या एवढ्या सगळ्या गोष्टी असतात घरात, मग त्याचा यूज नाही होत, त्या पडून राहतात. म्हणून बऱ्याचदा होतं ना की नको त्या गोष्टी घ्यायला नाही पाहिजे, कारण की काय फॅशन येते आणि जाते आणि परत तीच जुनी किंवा कोणत्या काळाची परत तीच फॅशन येते, असं झालेलं आहे सध्याच्या काळामध्ये. तर ही एक सोफा कवर आहे, खूप छान दिसते आणि पूर्ण व्हायची आहे ही, याला अस्तर लावायचं आहे आणखी. छान दिसतं. तुम्ही याचं अशा टाईपमध्ये बॅग करू शकता, तुम्ही पिलो कवर करू शकता, सोफा कवर करू शकता किंवा फ्रीज कवर करू शकता. म्हणजे भरपूर गोष्टी तुम्ही अशा टाईपमध्ये तुम्ही करू शकता. इथे शिलाई करायची आहे माझी, व्हायचं आहे पूर्ण, पण छान दिसतं. बॅक साईडनं हे असं दिसतं, अशी शिलाई येते पूर्ण. आणि याला आपल्याला अस्तर लावायचं आहे. आता तुम्ही अस्तर लावताना थोडं जाडवालं अस्तर जर लावलं ना छान दिसतं, म्हणजे थोडा टाईटनेस येतो फॅब्रिकमध्ये. हा सिम्पल कॉटन फॅब्रिक आहे. वेगवेगळा आपण फॅब्रिक घेऊ शकतो, वेगवेगळे कापड घेऊ शकतो, थोडे छान म्हणजे कापड घेऊ शकतो, कारण की घरच्यासाठी करायचं म्हटल्यावर आपण छान अशा गोष्टी करतो. तर असं माझं राहते चालू काही ना काही करणं. आणि इकडे तर मला ऑर्डर्स पण येणं चालू झालं आहे की मला दे बनवून, आधी मला दे, आधी मला दे, असं चालू झालेलं आहे. इथल्या जे मी आलेली आहे इकडे नवीन सिटीमध्ये तर चालू असतं. ही माझी पहिली बेड कवर म्हणता येईल, कारण की माझ्याकडं खटोली आहे एक छोटीशी.
तर खटोलीवर हे बनवलेलं आहे खटोलीसाठी आणि ती छान कवर दिसते, खूप सुंदर गोड दिसतं. म्हणजे प्रत्येकजण विचारते कुठून तयार करून घेतलं आणि मला पण दे बनवून, असं असतं. तर आता नक्की मी बनवून देणार सगळ्यांना, त्यासाठीच हा व्हिडिओ केलेला आहे. जर कोणाला बनवून लागत असेल तर नक्की देणार मी बनवून आता, कारण की आता बऱ्यापैकी मी स्वतः शिकली, छान आला आहे आणि माझ्या जातात, म्हणजे माझ्या जवळजवळच्या मैत्रिणी घेतात माझ्याकडनं आणि त्यांना आवडतं सगळ्या गोष्टी. त्यामुळे थोडा ना एक हे आला की नाही मी छान बनवते. <laughs> आत्तापर्यंत असं होतं की आपण काही गोष्टी घरी बनवतो आणि आपल्यालाच वाटतं की नाही हे छान बनलं असेल की नाही, पण खरंच छान आहे आणि छान वेळ जातो माझा बऱ्याचदा. तर छोट्या छोट्या चिंध्यापासून असं जॉईंट करून आपण वेगवेगळ्या गोष्टी बनवू शकतो. एक स्वतःचा एक वेगळा आपण सेट, एक स्वतःचा एक स्टुडिओ तयार करू शकतो. ते माझं इन फ्युचरमध्ये चालू आहे स्टुडिओ सुरू करणं. सध्या मी घरून जेवढं होईल तेवढं करणार आता. आणि हा फॅब्रिक आहे मसुरीहून आणलेला. मसुरीला गेलेली होती मध्ये मी, तर तिथून तिथला जे मखमलचा जो कापड असतो तिथला फेमस, तो आणलेला मी. ही एक पिशवी आहे, बॅग आहे, थोडी वेगळ्या स्टाईलमध्ये मी बनवत आहे. ती पूर्ण नाही झाली म्हणून मी आत्ता सध्या नाही दाखवणार, पूर्ण झाल्यावर नक्की दाखवणार. आणि तशा मला आणखी 3-4 करायच्या आहे, कारण की माझ्या मैत्रिणीला आवडल्या त्या इथल्या. तर बघू, I hope त्याला पण वेळ भेटला पाहिजे. हा एक नवीन तयार करायचा आहे मला, याच्यावर काम करणार आहे. व्हाईट आणि ग्रीन असं कलर कॉम्बिनेशनचं एक बनवायचं आहे. नक्की तयार झाल्यावर मी तुम्हाला सगळ्यांसोबत शेअर करणार. आणि तुम्हाला जर आवडलं असणार काही पण तर नक्की तुम्ही मला सांगा कमेंट करून, आणि कसं वाटलं त्याबद्दल मला नक्की कमेंट करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. तर अशा गोष्टी मी करते. हा माझा टाईमपास आहे आणि टाईमपास करता करता म्हणजे स्टिचिंगमध्ये टाईमपास करता करता मला बऱ्यापैकी बायका म्हणतात तू खूप सुंदर आणि वेगळ्या गोष्टी बनवते, नक्की याचं काहीतरी स्टुडिओ किंवा काहीतरी कर. तर फ्युचरमध्ये त्याचा पण प्लॅन आहे, बघू काय होईल. तर सध्या तर ऑर्डर कंप्लीट करायची आहे. तर अशा प्रकारे आहे छोट्या मोठ्या गोष्टी मी तयार केलेल्या. तर प्रत्येकाने मला वाटते शिलाई मशीन जर तुमच्या घरी असेल तर नक्की त्याचा यूज करा, जसा मी करते. आणि नक्की सांगा मला व्हिडिओ कसा वाटला तर. आणि हा एक सेट बनवलेला मी, थ्रेडचं सध्या फॅब्रिक ज्वेलरीमध्ये खूप ट्रेंडमध्ये होती, त्यापैकीच मी एक बनवलेला. तर छान वाटला आणि घातल्यावर पण छान वाटतं साडीवर वगैरे, वेगळं काहीतरी. कॉलेजच्या मुली भरपूर घालतात कॉलेज गॅदरिंग वगैरे असलं की.
तर नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ होता. नक्की सांगा मला व्हिडिओ कसा वाटला तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया अशा एक दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.